माझा मी देवाचा.
काकू, याच्याच एक रिलेटेड असा प्रश्न होता की आपण टी व्ही सिरियल्स बघतो, त्याच्यामध्ये व्हायलन्स असतं, त्याच्यामध्ये क्राईम पेट्रोल सारखे सिरियल बघतो की खून होतात, आणि हिंदी सिरियल्स आणि मराठी सिरियल्स तर आठ ते सकाळ संध्याकाळी सात ते नऊचे ते सिरियल सोडूनच द्या, काय काय त्याच्यामध्ये घडत असतं. मग त्याचा आपल्या मनावरती आपण तो बघतो एंटरटेनमेंट म्हणून, पण तो काय आपल्या मनावरती त्याचा अफेक्ट होतो का?
अगदी पूर्णपणे होतो. आणि म्हणून तर संत संगती सदा घडो, सुसंगती सदा घडो असे संत सांगून गेले. ह्यासाठी एक, एक समांतर उदाहरण मी सांगते तुम्हाला. ते समांतर उदाहरण ऐकलं की तुम्हाला कळेल की ह्या टीव्ही सिरियलचा जो मारा चाललाय, हे जे परदेशातून आलेले हे जे देहांचे विचित्र हालचाली आहे, देहांचं प्रदर्शन चालू आहे, ह्याचे किती परिणाम होतात. लहान मुलांवर तर होतातच होतात, मोठ्यांवरती होतात. ह्याचं एक समांतर उदाहरण देते. बघा, एक ऋषीमुनी होते, खूप तपस्वी होते आणि त्यांची खूप साधना पुढे गेलेली होती आणि ते एका झाडाखाली बसले होते, तप करत होते. त्यांचं साधनेमध्ये खूप उच्च पदाला जायचं त्यांचं ध्येय होतं. ते एका घनदाट अरण्यात एका झाडाखाली बसलेले होते. एवढ्यात काय झालं, तिकडनं हे ध्यानात्मक नव्हते, एक राजा घोड्यावरून आला आणि तो आला आणि तिथं ऋषींना नमस्कार करून म्हणाला, महाराज जरा डोळे उघडता का? त्याचा आवाज ऐकून महाराजांनी डोळे उघडले आणि म्हणाले, महाराज मी जरा एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जातो आहे, दुसऱ्या स्थळी जातो आहे, तुम्ही ही माझी तलवार आहे ना, ही जरा सांभाळता का मी परत येईपर्यंत, असं म्हणून तो म्हणला. तर महाराज म्हणाले, महाराजांना वाटलं एवढीशी तलवारच तर सांभाळायचं आहे, काही सोनं नाणं नाही आहे, ठेव बाबा इथं बाजूला, मी माझ्या ध्यानात बसलाय, तू ये तलवार घेऊन, ठेव इथं आणि तू जा, तुझं काम करून ये आणि मग जाताना घेऊन जा, असं म्हणून ती साधू तपाला बसलेले त्याच्या बाजूला त्या राजाने तलवार ठेवली आणि तो राजा निघून गेला. आता झालं काय, तर राजाला परत यायला थोडा अवधी जास्त लागला आणि इकडे साधू महाराजांवरती जबाबदारी होती की ती राजाची ठेव सांभाळली पाहिजे. ते साधू महाराज सारखे त्या थोड्या थोड्या वेळाने तलवार आहे ना का माकडाने उचलून नेली, तलवार आहे ना का कुठच्या श्वापदाने तिला कुठे पाडली आहे ना, असं म्हणून ते मध्ये मध्ये त्या तलवारीकडे बघू लागले. ह्याने काय झालं, त्यांचं ध्यानातनं मन विचलित झालं. हे तर झालंच झालं, पण त्या तलवारीकडे बघताना त्यांच्या मनात काही हेतू नव्हता, पण त्याचे परिणाम असे झाले की त्या तलवारीपासनं निघणारी ऊर्जा ती ऊर्जा त्यांच्या डोळ्यातून देहात शिरत होती. आणि झालं काय, राजाला यायला उशीर झाला आणि मग साधू चिडला की हा थोड्या वेळासाठी गेला आणि एवढा वेळ झाला आणि येत नाहीये, माझं तपोभंग होत आहे, माझ्या साधनेचा वेळ वाया जातोय. साधू चिडला आणि मग तो राजा आल्यानंतर त्या साधूला इतका राग आला, इतका राग आला की त्या साधूने त्या राजाचं शिरच्छेद केला. क्रोधाच्या आहारी जाऊन त्या राजाचं शिरच्छेद त्या साधूने करून टाकला. आणि मग जेव्हा तो साधू भानावर आला तेव्हा त्या साधूला कळलं, हे मी काय केलं, मी क्रोधावर नियंत्रण मिळवलेलं होतं आणि मी हे काय केलं, हे माझ्या हातून काय घडलं, परमात्मा मला क्षमा कर, हे मी असं कसं चुकलो. आणि त्याच वेळेस तिकडनं नारद मुनी जात होते. नारद मुनी तिथं आले आणि म्हणाले, हे संता, तू तलवार बाजूला ठेवून घेतलीस, जबाबदारी तुझ्यावर आली म्हणून ती तिचं रक्षण करत होतास, पण त्या तलवारीपासनं निघणारे ऊर्जा भारलेले कण तुझ्या देहात जात होते. आणि तलवार काय आहे, शेवटी ते एक शस्त्र आहे, हिंसा करणारं शस्त्र आहे. तिथं फूल ठेवलं असतं तर वेगळा परिणाम आला असता. ते तलवार हे हिंसक शस्त्र आहे आणि त्याचे परिणाम तुमच्या देहामध्ये झाल्यामुळे तुम्हाला क्रोध अनावर झाला, क्रोधावर नियंत्रण नाही राहिलं आणि तुम्ही राजाचं शिर कापलं. अशाच पद्धतीने टीव्हीच्या या अनावश्यक कार्यक्रमांपासनं आपल्या संपूर्ण कुटुंबावर परिणाम होत असतो. म्हणून खरं तर ह्या सगळ्या माध्यमांवर एक नियंत्रण असायला हवं की त्यातनं हे संस्कृती, समाजहित ह्या गोष्टींचंच प्रसारण व्हावं, असं नियंत्रण त्यावर असायला हवं.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.